शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी सर्वकष कायदा करण्यासाठी प्रयत्नशील, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. शेतकऱ्यांची द्राक्षासह शेतीमाल विक्रीतून वेगवेगळी होणारी फसवणूक टाळण्यासाठी पणन मंत्री यांच्याशी चर्चा करून सर्वकष स्वरूपाचा कायदा तयार करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. तसेच शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या द्राक्ष व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करावी, असं निर्देश मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी येथे दिले आहे. नाशिक विभाग पोलीस महानिरीक्षक कार्यालयात द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेरकर, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे आदी उपस्थित होते. मंत्री कोकाटे म्हणाले की शेतकरी हा पूर्णतः शेतात पिकणाऱ्या पिकांवर अवलंबून असतो. शेतीमालाला योग्य भाव मिळेल त्या ठिकाणी तो शेतीमालाची विक्री करत असतो. काही वेळेस फसवणुकीच्या घटना घडतात. यासाठी व्यापाऱ्यांना जो व्यापारी माल घेणार आहे त्या व्यापाऱ्यांची माहिती असणे आवश्यक आहे. फसवणूक करणाऱ्या संशयित आरोपींची पोलिसांनी सखोल चौकशी करावी. याबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीसाठी कृषी विभागातर्फे मोहीम राबवण्यात येईल. शेतकऱ्यांची फसवणूक पोटी झालेल्या 46 कोटी रुपयांच्या वसुलीसाठी सर्व सहकार्य करण्यात येईल. अशा व्यापाऱ्यांच्या मालमत्ता सील कराव्या, याबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली जाईल, असे मंत्री कोकाटे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना संवाद साधत त्यांना सांगितले आहे.